नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. पावसाळा सुरू आहे, त्या पावसाळ्याचे पर्यटन ठिकाणं, त्याचबरोबर बदलापूरमध्ये जे छोटे मोठे मंदिर आहेत ते पण एक्सप्लोअर करण्याचा आपला प्रयत्न आहे. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. जे पण मोठी म्हणजे जे प्रसिद्ध मंदिर आहेत बदलापूरची, जसं स्वामी समर्थ मठ असेल, hanuman मंदिर असेल, अशी अनेकशी मंदिरे आहेत बदलापूरमध्ये, तर ते पण एक्सप्लोअर करण्याचा आपण छोटासा प्रयत्न करणार आहोत. जास्त मोठे व्हिडिओ बनवणार नाही आहोत. जर मंदिरामध्ये पुजारी वगैरे असेल तर मंदिराची काही माहिती असेल, हिस्ट्री असेल, ती पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर असंच एक मंदिर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत मित्रांनो, hanuman मंदिर, जे की बदलापूरमध्ये पूर्वेला शिरगावमध्ये आहे. शिरगाव माझा शिरगावमध्ये आहे आणि हे आत्ताच जस्ट नवीन रिनोव्हेशन झालेलं आहे आणि ते मंदिर कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, मंदिरामध्ये जाऊया. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. मंडळी, हा आपटेवाडी नाका आहे, रिक्षा स्टँड आहे आणि हा असा समोरून बदलापूर स्टेशनकडून रस्ता येतो आणि इकडे पुढेच आपल्याला आता जायचं आहे माझा शिरगावमध्ये आणि तिकडे जे hanuman मंदिर आहे, अरे रिक्षा स्टँड आहे. बदलापूर ईस्टला उतरून शिरगावची रिक्षा पकडून तुम्ही इथे येऊ शकता. 15 रुपये शेअरिंग आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. सो चला आता फटाफट जाऊया. इकडे पाहू शकता मित्रांनो, मंदिर आपल्याला आता दिसायला लागलंय आणि हा सरळ रस्ता वरती पनवेल हायवेला जातो आणि या इकडे मंदिर आहे बघा. खूप छान असं बनवलंय मंदिर, चिरेबंदी मंदिर बनवलंय, म्हणजे हा सगळा कोकणातून चिरा आणलेला आहे. खूप छान असं आहे बघा.
मंदिराच्या बाहेर पण एक मूर्ती आहे हनुमंताची आहे आणि तिची स्थापना अशी या इथे केलेली आहे. या इथे अखंड ज्योत आहे. सेंदूर किंवा तेल वगैरे लावायचं असेल तर या इथे तुम्ही या मूर्तीला लावू शकता. मला या मंदिरासाठी देणगी वगैरे द्यायची असेल तर हा QR code आहे. आई गावदेवी संकटमोचन मंडळ शिरगाव पाहू शकता. ज्या भाविकास मंदिरासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी या QR कोडचा वापर करावा. चला आतमध्ये जाऊया आणि हनुमंताचं दर्शन घेऊया. बघा मस्त प्रशस्त मंदिर आहे, खूप छान काम केलेलं आहे बघा. आणि हनुमंताची संगमरवरी मूर्ती आहे. एका हातात द्रोणागिरी पर्वत, एका हातात गदा आणि खूप छान असं मंदिर आहे. आता रिनोव्हेट झालं आहे.
तर मित्रांनो, हे आपटेवाडी शिरगाव, माझा शिरगाव इथलं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. आता चिरेबंदी बांधलेला आहे, म्हणजे हा सगळा चिरा आहे ना तो कोकणातून मागवलेला आहे आणि चिरेबंदी आहे. या इकडे आरव पण आहे का. आणि या इथे hanuman जयंतीला उत्सव असतो आणि आषाढी एकादशी वगैरे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा नेहमी इथे भजन वगैरे असतं संध्याकाळच्या वेळेला. खूप छान असं आता मंदिर आहे. पहिलं छोटं होतं, आता एक मोठं बांधलं आणि खूप छान असं काम केलं या मंदिरात. तुम्हाला आताच दाखवलंय. इथे मस्तपैकी शांत थोडा मस्तपैकी मंदिरात बसलो. खूप शांत असं मंदिर आहे, छान असं वातावरण आहे या मंदिरातलं. तर नक्कीच एकदा तुम्ही बदलापूरमधून असाल तर नक्कीच एकदा या मंदिराला व्हिजिट द्या आणि हनुमंताचं दर्शन घ्या. संकटमोचन hanuman मंदिर, शिरगाव, आपटेवाडी. सो आता आपण घरी चाललेलो आहोत, तर तुम्हाला हे एक मंदिर दाखवण्याचा आजचा प्रयत्न केलेला आहे छोटासा. तर तुम्हाला हे hanuman मंदिर कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम, जय hanuman. तर चला आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.